नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर फॅसिलिटेटर आशा आणि मी आहे तुमचीच pratibhamakeshwar facilitator. तर आज आपण बघणार आहे राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत आशा स्वयंसेवकांना लागू असलेला कामावर आधारित मोबदला किती आणि कसा मिळतो त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करणार आहे. तर पूर्ण विडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कोणता इन्सेंटिव्ह किती मिळतो ते तुम्हाला माहीत पडेल. उपचार सहाय्यक आशा स्वयंसेविका, डायरेक्टली त्याच्यावर कसं लिहिलं, उपचार सहाय्यक आशा स्वयंसेविका क्षयरोगाचा उपचार दीर्घ कालावधीचा असल्यामुळे तो उपचार पूर्ण करून घेण्यास आशा स्वयंसेविकाची उपचार सहाय्यक ट्रीटमेंट सपोर्टर म्हणून तुमची नियुक्ती त्याच्यामध्ये केली जाते, मदत होते त्या लाभार्थ्याला. उपचार सहाय्यक ही आशा सामुदायिक स्वयंसेवक केंद्र शासनाचे कर्मचारी वगळून इत्यादी असू शकतात. म्हणजे N M M P W वगळून आशा किंवा स्वयंसेवक इतर कोणते जरी असेल तर त्याला आपण हा मोबदला देऊ शकतो. आशाला सुद्धा हा मोबदला आहे. ड्रग सेन्सिटिव्ह टी बी उपचार काळ सहा महिन्याचा आहे. याच्यामध्ये हजार रुपये प्रति क्षयरोग उपचार झाल्यानंतर आशा स्वयंसेविकांना मानधनपर देण्यात येते. जर सहा महिन्याचा टी बीचा उपचार कंप्लीट केला तुम्ही, जे औषध आहे पी एस सी मार्फत येते ते देऊन त्या लाभार्थ्याला आणि ते कार्ड पूर्ण कम्प्लिटली भरलं व्यवस्थितरित्या तर त्याचे तुम्हाला हजार रुपये आहे. तर हे मेन्शन करा आणि लिहून ठेवा. दुसरं आहे ड्रग रजिस्टर टी बी उपचार कार्ड बारा ते अठरा महिने, बारा ते अठरा महिने म्हणजे तो जो एम डी आर म्हणतो ना आपण, हा आहे तो. तर त्याचे रुपये दोन हजार प्रति क्षयरोग क्षयरुग्ण I P face पूर्ण झाल्यानंतर आशा स्वयंसेवकांना मानधनपर देण्यात येते. म्हणजे पहिला जो साधा आहे पी बीचा आहे त्याला हजार रुपये, त्याचा औषध उपचार सहा महिन्याचाच आहे फक्त, आणि याचा बारा ते अठरा महिने आहे एम बीचा, म्हणून याला किती दोन हजार रुपये देण्यात येते. आणि याला I P face पूर्ण झाल्यानंतरच जे I P गोळ्या असते तर त्या I P दिल्यानंतरच आशा स्वयंसेविकांना मानधनपर मोबदला देण्यात येते. तिसरा आहे र ड्रग रजिस्टर्ड टी बी उपचार बारा ते अठरा महिने पूर्ण सी पी आणि सी पी आणि आय पीच्या ज्याला समजा डबल आ क्षयरोग वगैरे होतो तर अशांना तो सी पी उपचार आहे तर तो बारा ते अठरा महिने झाल्यावर त्याला तीन हजार पूर्ण आशा सेविका आशा स्वयंसेविकांना मानधन पण देण्यात येते. तर हे तुमचे एकूण आहे. पहिला काय आहे हजार रुपये, दुसरा उपचार बारा ते अठरा महिने दोन हजार रुपये, नंतर तिसरा उपचार आहे बारा ते अठरा महिने तीन हजार रुपये. असे हे क्षयरोगाच्या रुग्णाला जर तुम्ही ट्रीटमेंट दिलं, म्हणजे पी एस सीमार्फत ज्या गोळ्या येतात तुम्हाला, तर त्या तुम्ही त्या लाभार्थ्याकडे दिल्या आणि त्यांना व्यवस्थितरित्या समजून सांगितलं आणि ते जे तुमच्याकडे जो फॉर्मॅट असते, त्याचं जे प्रमाणपत्र असते ते भरलं व्यवस्थित, तर त्याचे तुम्हाला पैसे आहेत हजार, दोन हजार आणि तीन हजार असे एकूण एका पेशंटचे हजार रुपये. नंतर आहे इन्फॉर्मेट इन्सेंटिव्ह. समाजातील कुठल्याही व्यक्तीने संशयित क्षयरुग्ण दवाखान्यात संदर्भित केल्यास व त्याचे क्षयरोगाचे नि निश्चित निदान झाल्यास अशा स्वयंसेविकांना रुपये पाचशे रुपये प्रति क्षयरोग. जर तुम्ही एखादा संशय शोधला तर त्याचे तुम्हाला पाचशे रुपये आहे मोबदला. तसेच एकापेक्षा अधिक उपचार स सहाय्यकांनी क्षयरुग्ण संदर्भित केल्यास प्रथम संदर्भित करणाऱ्या उपचारास अनुदेय राहील. म्हणजे जो प्रथम पाठवेल त्या पेशंटला तर त्याला प्रथम प्राधान्य राहील असं. Bank account number seeding incentive. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार आशा स्वयंसेवकांनी रुग्ण नोटिफाय झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत बँक अकाउंट, जेव्हा तो रुग्ण तुम्हाला संशयित म्हणून आढळतो आणि त्याची तपासणी वगैरे केल्या जाते, तर तेव्हा ते त्या त्या लाभार्थ्याचं बँक अकाउंट निश्चय प्रणालीवर अद्ययावत केल्यास त्याचे प प्रति पन्नास रुपये अनुज्ञेय आहे, म्हणजे पन्नास रुपये त्याचे तुम्हाला आहे. बँक खाते निश्चय पोषण योजनेसाठी आवश्यक आहे. जे त्याला पाचशे रुपये मिळतात त्या लाभार्थ्याला जे पोषणयुक्त आहार वगैरे घेण्यासाठी, तर त्याच्यासाठी ते <clears throat> पन्नास रुपये तुम्हाला आहे आणि पाचशे रुपये लाभार्थ्याला आहे असे आहे ते. सदर अनुदान हे संबंधित आशा स्वयंसेविकांना देण्याकरिता मॅपिंग निश्चयमध्ये असणे आवश्यक आहे. म्हणजे जे मॅपिंग असते ते सी एच मॅडमला माहीत असते, तर त्यांच्या त्याच्यामध्ये असणे आवश्यक आहे. तर जे ऑनलाईन भरते सी एच ओ तिथेच त्यांना माहीत असते, त्याच्यातून तुम्हाला ते पैसे मिळतात पन्नास रुपये आणि लाभार्थ्याला पाचशे रुपये. ऑनलाईन भर हे करायला लागते, एंट्री करायला लागते त्याची. नंतर आहे उपचार सहाय्यक. उपचार सहाय्यक म्हणजे जे टी बी संशयित पेशंट निघाला आणि त्याच्या संपर्कातले जे काही लोक असतील, आजूबाजूचे लोक असतील, त्याच्या परिवारातले लोक असतील, तर त्याला आपण काय करतो, टी पी टी चालू करतो. टी पी टी म्हणजे काय, क्षयरुग्णाच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींना क्षयरोगाचे क्षयरुग्णाची लागण होऊ नये याकरिता प्रतिबंधात्मक उपचार देणे आवश्यक आहे. करिता केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यात क्षयरुग्णाच्या संपर्कात येणाऱ्या व्यक्तींना सहा महिने असे आपण उपचार देतो टी पी टी.
सदर उपचार पूर्ण करून घेण्यास आशा स्वयंसेविकाची ट्रीटमेंट सपोर्टर मदत होते. म्हणजे ह्या उपचारासाठी सुद्धा, टी पी टीसाठी सुद्धा आशाची मदत घेते. खाजगी क्षेत्रात उपचार घेणाऱ्या रुग्णांच्या संपर्कात असलेल्या व्यक्तीला उपचारास सहाय्य करणाऱ्या व कॉन्टॅक्ट याचा उपचार पूर्ण केल्यानंतर आशा स्वयंसेविकांना प्रति रुग्ण रुपये दोनशे पन्नास, जर प्राय प्रायव्हेटमधले असेल आणि त्याला जर तुम्ही सपोर्टर म्हणून <clears throat> उपचार दिला असेल तर त्याला पण अडीचशे रुपये मानधन आहे. सदर अनुदान हे संबंधित आशा स्वयंसेविकाच्या बँक खात्यामध्ये डी बी टी मार्फत जमा करण्यात येतात. त्याकरता आशा स्वयंसेवकाचे मॅपिंग निश्चयमध्ये असणे आवश्यक आहे. जे मॅपिंग निश्चय असते त्याच्यामध्ये ते त्याचे तपशील नोंद असलेला आवश्यक आहे. तर ही झाली टी बीविषयी तुम्हाला किती मोबदला आणि कसा मोबदला आहे तर त्याविषयी माहिती. तर योग्य रीतीने समजून घ्या. आणि आज माझा आवाज येतो का ते मला सांगा, जेणेकरून मला आवाजामध्ये, तसा माझा आवाज मोठाच आहे आणि व्यवस्थितरित्या पण विडिओ करते, पण माहीत नाही तुमच्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आहे की का माझ्या आहे, पण मला जे मी माझे विडिओ बघते मग तर मग त्याचा आवाज येतो. तर बघा एकदा चेक करा, नाहीतर मग दुसऱ्या कोणाच्या विडिओ मोबाईलवरून विडिओ बघा, आवाज येतो माझा. आणि जर आजचा व्हिडिओमध्ये आवाज नाही आला तर उद्या बघू आपण काय करता येईल. तर मग चला मग नमस्ते सर्वांना.